बालाजी मित्र मंडळ शहापूर यांनी साकारला गडकिल्ले संवर्धन देखावा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या नावाने सक्तीने वर्गणी वसूल करून दारूच्या पार्ट्या करणे. शहापूर तालुक्यातील प्रसिद्ध असलेले बालाजी मित्र मंडळाने या वर्षी तरुण पिढीच्या समोर एक वेगळी कल्पना ठेवली आहे. गडकिल्ल्यांची झालेली दुरावस्था आणि तेथे फिरायला जाणारे पर्यटक गडकिल्ल्यांचे संवर्धन करण्याऐवजी दुरावस्था करतात, नको ती नावे लिहून गडकिल्ल्यांची खराबी करतात व काही मद्यपी किल्ल्यांवर जाऊन दारूच्या पार्ट्या करतात. त्याचबरोबर काही लोक छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या नावाने अनेक लोकांना त्रास देऊन सक्तीने वर्गणी वसूल करतात. हे या चलचित्रामधून शहापूर तालुक्यामधील मिरची गल्ली येथील श्री बालाजी मित्र मंडळ यांनी दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न केला आहे.
झालेली दुरावस्था आणि आजची तरुण पिढी.
पप्पा, आज ना शाळेमध्ये मी किल्ल्याचं चित्र काढलं.
अरे हो हो, दाखव चिंटू, काय काढले असं चित्रामध्ये? अरे असे गड किल्ले नसतात रे चिंटू.
पण पप्पा, आम्ही गेलेलो ते गड किल्ले असेच होते.
पाहुयात चिंटूनी काय काढले आहेत चित्रामध्ये. ही आहे पहिली शृंखला, ज्यात एक प्रेमी आपल्या प्रेमिकेचे नाव गडाच्या भिंतींवर लिहून आपले प्रेम व्यक्त करतोय.